हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण मकर संक्रांति स्पेशल पहिली रेसिपी तयार करत आहोत. तिळाच्या वड्या. त्यासाठी आपण तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आपल्या घरचेच आहेत, पांढरे शिपट. साखर घेतलेली आहे. आता आपण मंद आचेवर तीळ भाजून घेऊ. गॅसवरती कढई ठेवूत. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण तीळ टाकून देऊ. मस्तपैकी तीळ खरपूस मंद आचेवर भाजून घेऊ. गॅस फुल नाही करायचा, तीळ भाजताना बारीकच राहू द्यायचा. हे पहा, मस्तपैकी आपले तीळ भाजले गेलेले आहेत, खरपूस. आता आपण गॅस बंद करून तीळ काढून घेऊ. हे पहा, आपण तीळ काढून घेतलेले आहेत कढईतून. त्याच कढईमध्ये आता आपण थोडंसं तूप टाकून घेऊ कढईत. पहा, कढईत तूप टाकलेलं आहे. आता आपण साखर टाकून घेऊ. साखर हे आता आपल्याला पाणी न टाकता अशी वितळून घ्यायची आहे साखर. आपल्याला तीळपट्टी तयार करायची आहे, तिळाची चक्की, तीळपट्टी, तुम्ही जे काही म्हणतात ते. तर संक्रांती स्पेशलमध्ये आपल्याला पहिली रेसिपी तयार करायची आहे.
गॅसचा पावर एकदम कमी ठेवायचा. साखर वितळेपर्यंत. हे पहा, आपली साखर वितळत आहे. हे पहा, मस्तपैकी आपली साखर वितळत आहे. हे पहा, आपण एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. हे पहा, मस्तपैकी आपला पाक तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण तीळ टाकू. मस्त मिक्स झालेला आहे. आता आपण हे मिश्रण काढून घेऊन थापून घेऊ. हे पहा, सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्यानं असं पेस्ट केलेलं आहे. पण थोडंसं 1-2 मिनिट थंड होऊ देऊ, मग ह्या चक्की तयार करूत किंवा तिळपट्टी तयार करून घेऊत. हे पहा, थंड झालेलं आहे. जसे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, साधारण थंड झालेलं आहे, पूर्ण नाही थंड झालं, तसे आपण काप करून घेऊ.
हे पहा, अशा आपण साधारण थंड झाल्यानंतर असे कट देऊन घेतलेले आहेत. पूर्ण थंड झालं की आपण ह्याच्या अलग अलग वड्या तयार करून घेऊत. हे पहा, काही काही थंड झालं ते आपण मस्त अशा आलादी काप पडत आहेत, पण साधारण थंड झाल्यानंतर कट देऊन घेतलेले होते. पहा किती मस्त कट पडलेत. हे पहा किती मस्त आपली तीळपट्टी किंवा तिळाची चक्की, तिळाची वडी न पाणी वापरता एक छोट्या तुपाचा चम्मच टाकून आपण तयार केलेले आहे. संक्रांती स्पेशल पहिली ही रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता कुठून नाही, कोण्या शहरातून कोण्या गावातून, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.